तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Amravati येथील राजकमल चौकात रिद्धपूर मराठी भाषा विद्यापीठ संदर्भात लावलेल्या फलकावर कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर यांनी आक्षेप घेतला असून तो केवळ खोडसाळपणा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. विद्यापीठासाठी शासनाकडून 4.25 कोटी प्राप्त झाल्याचा दावासुद्धा कुलगुरूंनी केला आहे. मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरची स्थापना 19 जानेवारी 2024 रोजी करण्यात आली असून त्यानुसार विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू म्हणून डॉक्टर अविनाश अवलगावकर यांची नियुक्ती होऊन त्यांनी 5 सप्टेंबर 2024 रोजी कुलगुरू या पदाचा पदभार स्वीकारला आहे. त्यानंतर वर्षभरात व्यवस्थापन मंडळ, विद्यापरिषद, महामंडळे इत्यादींच्या वेळोवेळी बैठका होऊन पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम निश्चित करण्यात आले व त्यानुसार प्रथम वर्षाकरिता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. याकरिता शासनाकडून 11 सप्टेंबर 2024 रोजी रुपये 4.25 कोटी रुपये तात्पुरत्या स्वरूपात प्रशासकीय इमारत, सभागृह, वर्गखोल्या व वसतिगृह तयार करण्याकरिता प्राप्त झाले आहेत. या निधीतून रिद्धपूर येथे विद्यापीठाची नवीन इमारतीचे बांधकाम सुरू झालेले आहे. तसेच विद्यापीठाच्या दैनंदिन खर्चाकरिता रुपये 3.24 कोटी मंजूर झाले आहेत. राज्य शासनाने या विद्यापीठासाठी भरघोस निधी उपलब्ध केल्यावरही काही समाजकंटक नागरिकांनी अमरावती शहरातील राजकमल चौकात मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरला स्थापनेपासून ते आजपर्यंत खर्चाकरिता एकही रुपये अनुदान मिळाले नसल्याचे फलक लावल्याने विद्यापीठ प्रशासनाला नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. शासनाने या विद्यापीठासाठी आतापर्यंत जवळपास 4.25 कोटी निधी दिला असून दैनंदिन खर्चाकरिता 3.24 कोटी मंजूर असल्याचे रिद्धपूर मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता सचिन डवके, रिद्धपूर, मोर्शी.
सर, अमरावती येथे राजकमल चौकामध्ये आपले विद्यापीठाचं, रिद्धपूर विद्यापीठाला आजपर्यंत एक रुपयाही निधी उपलब्ध शासनाने करून दिला नाही, असे आशयाचे बॅनर लावलेले आहे. त्याची सविस्तर आपण माहिती सांगा.
माझ्या कानावर आलेच आहे की फलक लावलेला आहे आणि तो व्हॉट्सअप ग्रुप मला कोणी पाठवला पण नंतर मी तो बघितला तर हा कोणीतरी जाणीवपूर्वक केलेला खोडसाळपणा असावा असं मला वाटतं आहे. कारण परिस्थिती तशी नाही. आता तुम्ही विद्यापीठाच्या बिल्डिंगमध्येच कार्यरत आहात, तिथे तुम्ही पाहतात की लोक काम करत आहेत, कार्यालय सुरू झालेलं आहे, एवढं मोठं बांधकाम आहे की इथे फर्निचर झालेलं आहे, वर्गखोल्या बांधून झालेल्या आहेत, राजमठाच्या बाजूला वसतिगृहाच्या खोल्या बांधून झालेल्या आहे. म्हणजे जवळजवळ 40 ते 45 विद्यार्थ्यांची व्यवस्था, राहायची व्यवस्था करता येईल एवढं मोठं वसतिगृह आहे.
ते झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला देखील एक मोठा हॉल आहे, तोही विद्यापीठासाठी तयार केलेला आहे. आणि आणखी दोन खोल्या इथे लवकरच बांधून होणार आहे, म्हणजे वर्गखोल्या आणखी बांधणार आहोत आम्ही. तर हे सगळं तुम्ही पाहताय, तर हे काही पैशाशिवाय तर काम होऊ शकत नाही आहे. त्यामुळे शासनाने दिलेल्या पैशातूनच हा सगळा खर्च चाललेला आहे. म्हणजे दैनंदिन खर्च हा विद्यापीठाचा वेगळाच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त बांधकामासाठी या फर्निचरसाठी सगळा खर्च शासनाने प्रारंभीच दिला आम्हाला आणि ते काम आता पूर्ण होत आलेलं
शासनाने तुम्हाला किती रुपये दिला आतापर्यंत?
आहे. शासनाने आम्हाला मला वाटते 4 कोटी 35 लाख का 25 लाख अशी काहीतरी अमाऊंट आहे.
आतापर्यंत निधी मिळाला, त्या निधीमधून हे सर्व कामं करण्यात आले.
हो हो, तो निधी मिळाला. त्या निधीमधून ही सगळी कामं चाललेली आहेत. त्याच्यानंतर आता आणखी 4 कोटी, सॉरी, 3 कोटी 24 लाख पुन्हा वार्षिक व्यवस्थापनासाठी शासनाने आम्हाला मंजूर केलेले आहे. त्यामुळे पैशाला काही कमतरता नाही आहे, पैसा सुरू आहे. फक्त ते शासनाच्या नियमाप्रमाणे सगळं हे होऊन आम्हाला पैसा हळूहळू मिळतो टप्प्याटप्प्याने.
आता इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन किती झाले आहे प्रवेशसाठी?
आता 115 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे आणि कालपासून प्रत्यक्ष प्रवेशाला प्रारंभ झाला आहे. मला वाटते 2 की 3 विद्यार्थ्यांनी प्रवेश आता घेतलेला आहे वेगवेगळ्या विषयासाठी.
ॲडमिशन झाले.
अजून काही विद्यार्थ्यांपर्यंत बातमी पोचलेली नाही. आत्ताच मला काही महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक येऊन भेटून गेले. ते म्हणाले की आम्ही असं ऐकलेलं आहे की हे हे वर्ग सुरू होत आहेत. मग ते जाहिरात वगैरे घेऊन गेले आपल्याकडनं. ते म्हणाले काही विद्यार्थ्यांना इथे प्रवेश मिळू शकतो आपल्याकडे. तर ही प्रक्रिया आपली हळूहळू सुरू आहे.